तर पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला जीवापेक्षा पैसे हे महत्त्वाचे आहेत का, असा प्रश्न आता असा सवाल विचारला जातोय. तसंच भाजपा आमदार अमित गोरखेंच्या पीएची गर्भवती पत्नी यात दगावलेली आहे. दहा लाख रुपये भरल्यावरच डिलिव्हरी करू, ऑपरेशन करू असं दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं सांगितलं होतं आणि मुजोरी केल्याचा आरोप आता या रुग्णालयावर होतोय. गर्भवतीच्या मृत्यूसाठी रुग्णालय प्रशासनच जबाबदार असल्याचा आरोप तनिषा भिसेंना क भिसेंच्या नातेवाईकांतर्फे करण्यात येतोय. तसंच दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात तनिषा भिसे यांना दाखल केलं होतं तेव्हा हॉस्पिटल प्रशासनानं दहा लाखांची मागणी केली होती, मात्र अडीच लाखच भरायला तयार होते रुग्णालयाचे नातेवाईक अशी माहिती मिळते.
ब्लिडिंग होत होतो आणि पोटात दुखत होतो म्हणून आम्ही दीनानाथ मंगेशकरला गेलो. डॉक्टरांना भेटलो. डॉक्टर बोलले की जरा क्रिटिकल सिच्युएशन आहे, तुम्ही काय खाऊ नका, आपण इमिजिएट सीझरला नेऊ तोपर्यंत काही पेशंटनी खाल्लं नाही. मग त्यांच्या केबिनमध्ये गेल्यानंतर चेक केल्यानंतर डॉक्टर बोलले की वीस लाख रुपये लागतील भरण्यासाठी. ॲटलिस्ट मी पेशंटला इलाज तरी करा ना. पेशंटची मानसिकता पण तशी व्हायला लागली होती ना, मला कोण बघत नाहीये, पैशाच्या अरेंजमेंटसाठी. ते ते ट्रस्ट हॉस्पिटल आहे ना, ना की ते प्रायव्हेट हॉस्पिटल आहे.
किती तास याच्यामध्ये सगळे वाया गेले आणि मग तिथून पुढे नेमकं
दोन तीन तास
प्रदीप बूम सरळ धर.
काय केलं?
दोन तीन तास वाया गेले.
प्रदीप बूम सरळ.
मग तिथून पुढे आम्ही सूर्या हॉस्पिटलला गेलो.
आम्ही जर एक दोन तासामध्ये दोन तीन लाख रुपये गोळा करत होतो तर जे काही पुढच्या गोष्टी आहेत, बाळाला एक एक महिना एन I C मध्ये वगैरे ठेवायचे, तर आम्ही सगळे पैसे फेडू शकलो असतो, सगळ्या गोष्टी करू शकलो असतो. आणि दुसरी गोष्ट, जर मुख्यमंत्री साहेब मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधून फोन येतोय, त्यांच्या त्यांच्या फोनला नाकारलं जात आहे.
प्रदीप बूम असे धरतात.
त्याच्यानंतर वेगवेगळ्या आमदारांचे आमदार आमच्या अमित गोरखे सरांचा फोन आला, त्यांच्या फोनला नाकारलं जात आहे. आमचे विविध सी एस I एक मित्र फोन करतायत, त्यांच्या फोनला नाकारलं जात आहे. तर सामान्य माणसावर काय होत असेल या ठिकाणी? आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, अशा हॉस्पिटलला आपण एक एक रुपये दराने जर जमीन द्यायची आणि आपल्यासाठी त्या हॉस्पिटल यांना कामाला येत नसेल तर त्याचा काय उपयोग?
दरम्यान मृत तनिषा भिसे यांच्या नातेवाईकांनी नेमके काय आरोप हॉस्पिटलवर केलेले आहेत पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. रक्तस्राव सुरू झाला होता आणि तनिषा भिसे यांना पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात हे नातेवाईक घेऊन गेले होते. आधी दहा लाख रुपये भरा, नंतरच ॲडमिट करून घेऊ असं रुग्णालयानं सांगितलं होतं असा कुटुंबियांचा आरोप आहे. तर अडीच लाख रुपये आधी भरू, उर्वरित पैसे नंतर देऊ, ती तयारी आम्ही दाखवलेली होती असं तनिषा भिसे यांच्या नातेवाईकांनी सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून रुग्णालयाला फोन आला होता, मात्र ऐकून घेतलं नाही रुग्णालयानं असं नातेवाईकांचं म्हणणं आहे. तर तिथे दोन ते तीन तास वाया गेले आणि कुटुंबियांनी तनिषा यांना लगेच दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये हलवलं. तसंच तीस मार्चला तनिषा भिसेंना जुळ्या बाळांना जन्म दिला त्यांनी भिसेंनी आणि त्यांची प्रकृती मात्र खालावली. यानंतर सूर्य हॉस्पिटलनं सुद्धा दुसऱ्या रुग्णालयात आपल्याला पाठवलं आणि तिथे एकतीस मार्चला तनिषा यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तनिषा भिसे या भाजपा आमदार अमित गोरखे यांच्या पीएच्या पत्नी आहेत.
आमदाराच्या पीएच्या पत्नीचाच दहा लाख रुपये भरले नाही म्हणून मृत्यू झाल्याचा आरोप होतोय. तसंच हॉस्पिटलची चौकशी करून अहवाल सादर करण्याचे राज्य महिला आयोगाचे निर्देश आहेत. राज्य महिला आयोगाने हे निर्देश दिलेले आहेत.